नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, नवरात्रीच्या काळामध्ये कन्या पूजन करण्याची प्रथा अनेक भागात म्हणजे जवळजवळ सर्वत्रच आहे. आता कन्या पूजन म्हणजे काय? लहान छोट्या मुली ज्या असतील, लग्न न झालेल्या, आता लहान मुलींची लग्न होत नाहीत, परंतु अनेक वेळा असं होतं की मुलगी म्हटलं की काही लोक मोठ्या मुलीला देखील कन्यापूजनाला बोलवू शकतात. वीस पंचवीस वर्षे असेल, तिचं लग्न नाही झालं, पण तिला कन्या म्हणता येणार नाही. जी छोटी असेल तिला कन्या म्हणता येईल आणि अशा मुलींचं आपण नवरात्रीमध्ये पूजन करत असतो. खरं पाहिलं तर या प्रथेच्या पाठीमागचं मूळ कारण असं की आपल्या भारतीय हिंदू संस्कृतीनं स्त्रीला आदिशक्तीचं रूप मानलेलं आहे, त्या भैरवीचं, जगदंबेचं रूप मानलेलं आहे. आणि लहान मुलींचं पूजन करण्याच्या पाठीमागचं कारण असा की या मुलींना ईर्ष्या, कपट, द्वेष, काम, क्रोध, लोभ अशा यांच्यामध्ये वासना नसतात आणि अशा अवस्थेमध्ये अशी बाळं ईश्वराचं रूप असतात आणि या मानवी रूपाला आम्ही साक्षात जगदंबेचं रूप म्हणून पूजत असतो. आणि ही प्रथा अत्यंत चांगली आहे, अत्यंत उत्कृष्ट प्रथा आहे की चैतन्यमय ईश्वराला जिवंत रूपामध्ये पूजणं आणि यामध्ये आपण कन्यापूजन करत असतो. आता कन्यापूजनामध्ये असा विषय आहे की देवीची जी नऊ रूपं आहेत आणि म्हणून अनेक लोक नऊ कन्यांना, नऊ मुलींना पूजत असतात. अनेक ठिकाणी असं होतं की नऊ मुली मिळू शकत नाहीत, त्यावेळेला जेवढ्या उपलब्ध असतील तेवढ्या मुलींचं तुम्ही पूजन करू शकता. आणि जरी एक मुलगी असली तरी देखील नवदुर्गेचं रूप म्हणून तुम्ही तिला पूजू शकता. आता हे पूजन कधी करायचं, कोणत्या वेळेला करायचं? खरं पाहिलं तर अनेक वेळेला मी मुहूर्त मानत नाही, कारण माझ्या ईश्वराचे भक्तीला मला मुहूर्त नाही, काळ वेळ नाही आहे. तरी देखील ठराविक मुहूर्तांना आपण समजून चाललोय किंवा ज्यांना मुहूर्त मानायचेच आहेत त्यांच्यासाठी जर विचारच करायचा म्हणलं तर मी नेहमी म्हणतो, जे आदिशक्तीचे रूप आहेत यांच्यासाठी तिन्ही सांजेची वेळ अत्यंत उत्कृष्ट मानली जाते. आणि ज्यांना कन्यापूजन करायचं आहे अशा व्यक्तींनी तिन्ही सांजेच्या वेळेला हे पूजन करू शकता. आता नवरात्रीमध्ये नऊ दिवस तुम्ही कधीही करू शकता, यामध्ये काही डाऊट नाही आहे. परंतु ज्यांच्याकडून कन्यापूजन अजून झालेलं नाही आहे अशा व्यक्तींसाठी खूप चांगली सुवर्ण संधी आलेली आहे. मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या रोजी दुर्गा अष्टमी महाअष्टमी आलेली आहे आणि या वेळेला आपण कन्यापूजन करू शकता. म्हणजे तिन्ही वेळेला नऊ कन्या असू द्या किंवा तुमच्याकडे ज्या काही उपलब्ध असतील कन्या त्या असू द्या, यांचं आपण पूजन करायचं आहे. आता पूजन करत असताना सर्वप्रथम त्या कन्यांना दरवाजाच्या आत म्हणजे तुमच्या घरामध्ये प्रवेश तुम्ही करून घेणार आहात त्यावेळेला उंबरठ्यामध्येच बाहेर त्यांना उभं करून सर्वप्रथम निरंजन, उदबत्ती, फुलं, अक्षदा, गंध घेऊन त्यांचं त्यांना ओवाळायचं आहे आत घेताना. आत घेतल्यानंतर त्यांचं पाद्यपूजन करायचं आहे. पाय जे आहेत त्यांचे हे गरम पाणी, थंड पाणी, पंचामृत याने धुवायचे आहेत. पायांना हळदी कुंकू लावायचं आहे किंवा पायावरती स्वस्तिक काढायचं आहे, फुले व्हायचे आहेत आणि त्यांना बसायला, प्रत्येक मुलीला बसायला आसन द्यायचं आहे आणि या आसनावरती बसल्यानंतर मग त्यांचे पूजन करू शकता. त्यांच्या गळ्यामध्ये, म्हणजे मी सांगतोय असंच पूजन झालं पाहिजे असं नाहीये, तुमच्याकडे ज्या पद्धती उपलब्ध असतील त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यांच्या गळ्यामध्ये सुगंधी फुलाचे हार घालू शकता, त्यांना सुगंधी गजरे घालू शकता, हळद कुंकू लावून त्यांचं औक्षण करू शकता. आणि या बसल्यानंतर नऊ असतील तर नऊ जणींना प्रत्येकाला नऊ दुर्गेचे एक एक नाव घ्यायचं आहे. एक असेल तरी सर्व नाव एकत्र घ्यायचे आहेत. दोन तीन चार असतील तरी सुद्धा प्रत्येक ठिकाणी नवदुर्गांची नावं घ्यायची आहेत. आता ही नवदुर्गांची नावं कोणती, म्हणजे त्या मुलींचं पूजन करताना शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री अशी ही नऊ नावं आहेत. जर नऊ कन्या असतील तर प्रत्येक कन्येला एक एक नाव द्यायचंय. जसे की कोणाचं शैलपुत्री आहे, कोणाचं सिद्धिदात्री आहे, कोणाचं कुष्मांड आहे, असं नाव द्यायचं आणि त्या पद्धतीनं त्यांचं पूजन करायचं आहे. पूजन केल्यानंतर या मुलींना संतुष्ट होतील मुली, आनंदी होतील असं उत्कृष्ट भोजन त्यांना द्यायचं आहे की जे खाऊन त्यांचं मन तृप्त झालं पाहिजे. लहान बाळ असतं, खाण्यावरती ज्यादा भर असतो ना त्यांचा, मग त्यांना उत्कृष्ट भोजन द्या, वेगवेगळे पंचपक्वान्न त्यांना द्या. त्यांना हे खायला भोजन दिल्यानंतर पुन्हा त्यांना सर्वांना हात जोडून म्हणायचं आहे, या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्व भूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हे जे वाक्य आहे ते इथं बोलायचं आहे. त्यानंतर सर्वांना हात जोडून तुमच्या घरातील सर्वांनी त्यांना हात जोडायचे आहे, कारण आता हे केवळ मुली नाहीत, या आदिशक्तीच रूप आहेत. आणि ओम सर्वमंगल मांगल्यम शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असं म्हणून त्यांच्या पुढं नतमस्तक व्हायचं आहे, त्या सर्वांचं दर्शन घ्यायचं आहे. जर तुमची परिस्थिती चांगली असेल तर वेगवेगळ्या पद्धतीनं त्या मुलींना तुम्ही नवीन कपडे देखील देऊ शकता, त्यांच्या आवडीच्या भेटवस्तू देऊ शकता, शृंगाराचं साहित्य देऊ शकता. आणि याच्यापेक्षा जर त्या शाळेमध्ये असतील, स्कूलमध्ये असतील तर त्यांना ते उपयोगी असं साहित्य द्या, त्यांचं पूजन करा. आणि आता त्यानंतर काय करायचं ते सांगतो. त्यानंतर या मुलींच्या हातात, म्हणजे मी पुन्हा एकदा सांगतोय, तुमच्याकडे कितीही मुली उपलब्ध असू दे, एक असेल तरी ती नवदुर्गेचं रूप आहे, तीन असेल, चार असेल, नऊ असेल, जेवढे उपलब्ध असतील तेवढ्या मुलींच्या हातामध्ये एक एक रुपयाचा कॉईन द्यायचा आहे. एक एक रुपयाचा कॉईन, त्यावरती हळदी कुंकू. आणि त्या घरातील जी कोणी स्त्री आहे त्या स्त्रीनं असा पदर पुढं पसरायचा आहे, असा पदर पुढं पसरायचा आणि त्या मुलींना त्या पदरामध्ये एक एक कॉईन टाकायला सांगायचं आहे. आणि असं म्हणत टाकत असताना त्या घरातील मुख जी स्त्री आहे, ज्यानं हे कन्यापूजनाचे आयोजन केलेलं आहे, त्या स्त्रीनं म्हणायचं आहे, हे आई भगवते जगदंबा काळेश्वरी आदिशक्ती महामाया, हे आई माझ्या घरात सुख समृद्धी शांती आनंद दे, आरोग्य दे, तुझा आशीर्वाद आमच्यावरती राहू दे, धनधान्यानं घर भरू दे, पैसा अडक्याची कमी पडून देऊ नकोस, असं म्हणून ते सर्वांचे एक एक रुपये पदरामध्ये घ्यायचे आहेत. आणि पदरामध्ये घेतलेला ते हळद कुंकू आणि अक्षदा आणि ते एक एक रुपये आहे ते सर्व एकत्र करून तुमच्या देवाऱ्यावरती एका डबीमध्ये किंवा भांड्यामध्ये ठेवून त्याचं रोज पूजन करण्यासाठी ते ठेवायचं आहे. त्यानंतर सर्व कन्यांच्या पाया पडायचा आहे, त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यायचा आहे आणि मग त्यांना जाऊ द्यायचं आहे. त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या भागामध्ये कन्यापूजनांची वेगवेगळी पद्धत आहे, त्या पद्धतीनं तुम्ही ते करू शकता. हे सर्व करून देखील कोणी नारळ देतं, पानाचं विडा देतं, हेही देऊ शकता, फुलं देतं, म्हणजे तुमच्या तुमच्या पद्धतीने देऊ शकता. परंतु देवीशी नतमस्तक होऊन ही साक्षात माझ्या पुढे आलेल्या माझ्या शेजाऱ्याच्या, पाहुण्यांच्या किंवा घरातल्या मुली नसून ही साक्षात महामाया आदी रूप आहे आणि ती विविध रूपानं माझ्या पुढे प्रकट झालेली आहे. अशा रूपात तुम्ही त्या कन्यांचं पूजन करायचं आणि ज्यावेळेला तुमच्या घरात त्या सर्व मुली येतील त्यावेळेला त्यांना कुठेही संकोच वाटला नाही पाहिजे, त्या कुठेही घाबरून बसल्या नाही पाहिजेत, त्या रिलॅक्स कशा होतील, आनंदी कशा राहतील असं तुम्ही घरामध्ये वातावरण निर्माण करायचं आहे. आणि अशा पद्धतीनं ज्यांचं आतापर्यंत कन्यापूजन झालेलं नाही त्यांनी ती मंगळवार तीस सप्टेंबरला पूजन करायचं आहे. आणि असंही तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की मी नेहमी आदिशक्ती हा शब्द वापरत असतो आणि प्रत्येक स्त्री, मग ती गुणानं चांगली असो किंवा वाईट असो, माझ्यासाठी ती आदिशक्तीचं रूपच असते आणि मी प्रत्येक स्त्रीचा आदर करतो हे आपणास माहीतच आहे. आणि म्हणूनच तर मी म्हणतो जय आदिशक्ती, जय आदिशक्ती, ह्या आदि आदिशक्तीचा जय जयकार करत असतो. आता सांगायचा विषय असा की आपलं ध्यानधारणा योग शिबिर अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होतं, ते पावसामुळे कॅन्सल झालेलं आहे. आणि हे ध्यानधारणा योग शिबिर पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवारी आहे. ज्यांना यायचं आहे त्यांनी रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्या, खाली जो फोन नंबर दिलेला आहे. त्याचबरोबर अध्यात्मातील काही अडीअडचणी असतील, गुरुदीक्षा असेल, गेनमाळ असेल, आध्यात्मिक काय असेल, ज्यांना काही प्रश्न विचार असेल असे लोक खालील फोन नंबरवरती फोन करू शकतात. जय आदिशक्ती.